मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे आणि खूप महत्त्वाच्या विषयावर आहे. आजचा आपला विषय आहे की तयार ब्लाऊजचे जर शोल्डर असे उतरत असेल किंवा गळा असा मागचा असा रुंद झाला असेल, मोठा झाला असेल तर काय करायचे आहे ब्लाऊज तयार झाल्यावर, ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. खूप साऱ्या मी यामध्ये टिप्स सांगणार आहे, त्यापैकी एक जरी कुठलीही टिप्स तुम्हाला आवडली ती तुम्ही फॉलो करू शकता. तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. खूप महत्त्वाचे यामध्ये माहिती सांगितलेली आहे, त्यावर सोल्युशन सांगितलेले आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer या चॅनलमध्ये. तर बघा मैत्रिणींनो, तुमच्या ब्लाऊजचा गळा असा का उतरतो, शोल्डर का उतरते तुमची? तर बघा, त्याचे मेन कारण हे आहे की तुमच्या मागच्या गळ्याची रुंदी ही तुम्ही जास्त घेतलेली असती, त्यामुळे हा भाग जास्त झाल्यामुळे हा भाग असा खाली उतरायला लागतो. तुम्हाला रुंदीला गळा कमी पाहिजे असते पण तो मोठा होतो, तर तो का होतो? तर बघा, आता हे समजा मी इथे आखून घेतलेले आहे पहिलेच. आता इथून सुरुवातीपासून जे आपण शोल्डरपर्यंत माप टाकत असतो ते लहान गळ्यासाठी जे टाकत असतो आपण तेच मोठ्या गळ्यासाठी आपल्याला कमी टाकायचे असते. म्हणजे इथून जे शोल्डरपर्यंत माप टाकत असतो ते आपल्याला ते मोठ्या गळ्यासाठी आपल्याला कमी टाकावे लागते. बघा आता इथे मागचा गळा समजा वाढला उंचीला तर मुंड्यामध्ये आपल्याला पाव इंच कमी करावे लागते आणि गळ्याच्या रुंदीमध्ये सुद्धा पाव इंच कमी करावे लागते. तर तुम्ही काय करता, गळा लहान असो मोठा असो सुरुवातीपासून जे शोल्डरपर्यंत माप टाकत असते तेच माप सर्व गळ्यासाठी टाकता, तर तसे करायचे नाही, त्यामुळे तुमचा गळा उतरतो. तर मैत्रिणींनो, रुंदीला गळा जास्त घ्यायचा नाही. तुम्ही जर रुंदीला गळा जास्त घेतला आणि ज्यावेळेस आपण मागचे टक्स टाकतो तेव्हा तो गळा असा फाकल्यासारखा होतो आणि तुमचे शोल्डर उतरते. तर सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत माप हे किती टाकायचे, मोठा गळा असले तर ते कितीने कमी करायचे, काय करायचे या संबंधीचे सर्व व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेले आहे. ते व्हिडिओ बघितले नसेल तर नक्कीच जाऊन बघा. तर चला आता मी तुम्हाला तयार ब्लाऊजचे शोल्डर जर उतरत असेल किंवा गळा मोठा झाला असेल तर काय करायचे आहे ते सांगणार आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला पहिली टिप सांगणार आहे की गळा जर तुमचा मोठा झाला असेल तर तुम्ही असे बंद लावू शकता, नॉट लावू शकता. त्यामुळे काय होईल, तुम्ही अशी बंद लावल्यावर गळा तुमचा असा निमुळता होईल आणि जो फाकलेला गळा आहे तो तुमचा जवळ होईल, तुमचा गळा असा खाली उतरणार नाही. पण मैत्रिणींनो, प्रत्येकाला बंद आवडत नाही. कमी वय असेल तुमचे तर तुम्ही बंद लावू शकता, पण जे वयस्क महिला असतील त्यांना बंद आवडत नाही. काही काही तर मुलींनासुद्धा बंद आवडत नाही. त्यासाठी काय करायचे आहे ते बाकीचे टिप्स मी सांगणार आहे. तर चला आता मी तुम्हाला दुसरी टिप्स सांगते. बघा मैत्रिणींनो, तुमच्या ब्लाऊजची रुंदी जास्त झालेली असते त्यामुळे तुमचा गळ्याची शोल्डर उतरते. तर आपल्याला रुंदी कमी करायसाठी काय करायचे आहे, गळ्याचा सेंटर पॉईंट काढायचा आहे.
त्यासाठी ब्लाऊज आपल्याला असा दुमत मारून घ्यायचा आहे आणि एकमेकावर असा गळा ठेवायचा आहे. असा एकमेकावर गळा ठेवल्यावर आपल्याला सेंटर पॉईंट काढता येईल. तेव्हा तुम्हाला असं ब्लाऊज करून घ्यायचं आहे आणि सेंटरमध्ये एक मार्किंग करून घ्यायची आहे. तर इथे बघा मी मार्किंग करून घेतलेली आहे. आता हा ब्लाऊज आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे. आता जिथे आपण मार्किंग केलेली आहे तो भाग तुम्ही कटही करू शकता किंवा आतमध्ये कट न करता अर्धा इंच शिलाईसुद्धा घेऊ शकता. जितका तुम्हाला गळा रुंदीला मोठा झालेला आहे तितके मोजून तुम्हाला आतमध्ये शिलाई मारायची आहे. म्हणजे बघा असा दुमत मारायचा आहे, आतमध्ये शिलाई मारायचा आहे किंवा तुम्ही कट करून शिलाई मारू शकता. आता किती कट करावे काय तुम्हाला समजत नसेल किंवा किती दुमत मारावे समजत नसेल तर टेप घ्यायचा आहे आणि जिथे मधोमध आपण मार्किंग केलेली आहे त्याच्या दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच मार्किंग करून अशी अर्धा अर्धा इंच शिलाई मारायची आहे. म्हणजे मधोमध तुमची ही शिलाई येणार आहे. यामुळे बघा रुंदीला जो गळा मोठा झाला होता तो आता कमी होईल. त्यासोबतच आता आपल्याला काय करायचे आहे, छोटे छोटे पोटली बटन तयार करून घ्यायचे आहे, ते इथे लावायचे आहे. ते जर नसेल तुम्हाला लावायचे तर शो बटन मिळते किंवा तुम्ही घरी कापडाचे सुद्धा बटन बनवून इथे लावू शकता. मी तुम्हाला पुढे दाखवते मी कसे तयार करून लावलेले आहे. एका कस्टमरचे जुने बिघडलेले ब्लाऊज मी असेच बरोबर केलेले आहे. त्यावेळेस मला असे आठवले की का नाही तुम्हाला सुद्धा असा प्रॉब्लेम येत असेल, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मी तुम्हाला इथे त्या कस्टमरचे ब्लाऊज दाखवणार आहे. तर बघा या ब्लाऊजचा गळा रुंदीला खूप मोठा झाला होता, खूपच जास्त मोठा होता. तर मी काय केले, मधात सेंटरमध्ये मार्किंग केली आणि आतमधून जसे मी आत्ता तुम्हाला सांगितले तसे पाव पाव इंचावर शिलाई मारून घेतलेली आहे. बघा इथे तुम्हाला शिलाई दिसत असेल, बघा इथे शिलाई मारलेली आहे आणि त्याच रंगाचा बाहीचा कपडा माझ्याकडे होता तर त्याचे मी असे बटन तयार केलेले आहेत. हे बटन मी घरीच तयार केलेले आहेत. तर बघा असे वाटतच नाही आहे की इथे आपण शिलाई मारलेली आहे, त्यावर बटन आल्यामुळे हा डिझायनर गळा तयार झालेला आहे. अजून मी तुम्हाला एक दुसरे ब्लाऊज दाखवते. बघा हे ब्लाऊज, या ब्लाऊजचा सुद्धा गळा रुंदीला मोठा झाला होता, हा व्ही गळा आहे. याच्या आतमध्ये सुद्धा मी अशी शिलाई मारून घेतलेली आहे, कपडा दुमत मारलेला आहे आणि वरती पोटली बटन लावलेले आहे. अशाच पद्धतीने तुम्ही अशी डिझाईन सुद्धा तयार करू शकता आणि तुमच्या ब्लाऊजचा लुक सुद्धा वाढवू शकता. गळा तर इथे कमी झालेलाच आहे रुंदीला, कारण की आपण आतमध्ये शिलाई मारलेली आहे. यानंतरची टीप मी तुम्हाला सांगते की हे जे आपले शोल्डर असते, आपल्याला ब्लाऊज उलटा करायचा आहे आणि गळ्याच्या तिथून शोल्डरपर्यंत आपल्याला तिरकस लाईन ओढून घ्यायची आहे. इथे लक्षपूर्वक बघा, मी ब्लाऊज उलटून घेतलेला आहे आणि गळ्याच्या तिथे अर्धा इंच आणि जे आपले शोल्डर आहे तिथून अशी तिरकस लाईन आपल्याला ओढून मशीनवर अशी तिरकस लाईनमध्ये शिलाई मारायची आहे. फक्त एकच लक्षात ठेवायची आहे की शिलाई मारत असताना बाहीचा कुठलाही भाग त्या शिलाईमध्ये यायला नको. शोल्डरच्या वरीपासून तर खाली गळ्यापर्यंत तिरकस लाईनमध्ये शिलाई मारायची आहे, म्हणजे हा ब्लाऊज गळ्याला टाईट होईल, गळ्याला अर्धा इंच आपला गळा कमी होईल. तर बघा इथे आपला गळा असा होणार आहे. आता इथे तुम्हाला मी दाखवते शिलाईत गेल्यावर आपले कसे दिसणार आहे. बघा गळ्याकडचा जो भाग आहे असा शिलाईमध्ये जास्त जाईल आणि शोल्डरपासून अशी तिरकस लाईन आपली तयार होईल, म्हणजे गळ्याचे तिथे शोल्डर आपले फिट राहील, खाली उतरणार नाही. आता यानंतरची टिप्स सांगते तुम्हाला. तुम्हाला जर अशी तिरकस शिलाई मारायची नसेल तर तुम्ही सरळसुद्धा शिलाई मारू शकता. वरतून अशी शिलाई आणि बाजूला अशी शिलाई, त्यामुळे काय होईल, तुमच्या बाहीलासुद्धा डिझाईन तयार होईल आणि तुमचे शोल्डरसुद्धा कमी होईल. ही शिलाई लक्षपूर्वक मारायची आहे, बाहीवर जायला नको, आतमधून शिलाई मारायची आहे. तर बघा अशी सरळ शिलाई आतमधून मारायची आहे तर बाहीला एक चुनी तयार होईल, बाहीसुद्धा आपली डिझायनर तयार होईल. या पद्धतीने तुम्ही गळा कमी करू शकता. तुमचा गळा असा रुंदीला जास्त होऊ नये त्यासाठी तुम्ही काय करू शकता, एखादी लेस आणायची आहे तुम्हाला. आजकाल मार्केटमध्ये खूप सुंदर सुंदर लेस मिळते. या गळ्याचा खूप ट्रेंड चालू आहे. बघा तुमचा असा ट्रेंडिंगचा गळासुद्धा तयार होईल आणि गळ्याची रुंदीसुद्धा कमी होईल. तर बघा इथे मी एक लेस लावून दाखवते. बघा अशी तुम्हाला एक लेस लावायची आहे. फक्त तुम्हाला काय करायची आहे, अशी लटकणारी जे लेस मिळते ती लेस आणायची आहे. बघा तुम्ही वरी एक लेस लावू शकता, खाली एक लेस लावू शकता किंवा तीन लेससुद्धा लावू शकता. बघा किती सुंदर या गळ्याचा लुक येणार आहे. म्हणजे जो मोठा झालेला गळा आहे ते तुमचा कमी होईल आणि डिझायनर गळासुद्धा तुमचा तयार होईल. ही टिप्स तर सर्वात महत्त्वाची आहे, कारण की हा डिझायनर गळासुद्धा तयार होईल आणि आपला गळा रुंदीलासुद्धा कमी होईल. तर ही टिप्स तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि तुम्हाला जर अशी लटकनची लेस आवडत नसेल तर तुम्ही अशी साधी मोठी लेससुद्धा लावू शकता. ही सुद्धा एक लावू शकता किंवा दुहेरीसुद्धा लावू शकता. फक्त तुम्हाला एकच करायची आहे की लेस ही मॅचिंगची आणायची आहे. तुमच्या ब्लाऊजमध्ये जर वर्क हे गोल्डनची असेल तर गोल्डन लेस आणायची असेल, सिल्वरची असेल तर सिल्वर लेस आणायची आहे, मॅचिंगची लेस आणायची आहे किंवा तुम्ही ब्लाऊजच्या मॅचिंगची सुद्धा लेस लावू शकता. यानंतरची टिप्स बघा, तुमचा गळा रुंदीला मोठा होऊ नये त्यामुळे आपल्याला गळा कमी करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, बरोबर दोन्ही साईडला गळ्याला अशी दुमत मारून शिलाई मारायची आहे, म्हणजे डिझायनर गळा तयार होईल. हे हे समजा मी अलीकडे घेतलेली आहे, तुम्ही गळ्याच्या साईडला घेतली तरी चालेल, म्हणजे तुमचा गळा असा तयार होईल. इथे बघा जशी उभी लेस लावलेली आहे ही नखीची, तशीच तुम्हाला रेडीमेड लेस लावायची आहे.
मी इथे तुम्हाला लावून दाखवते. बघा, सुरुवातीपासून खालीपर्यंत आपल्याला अशी लेस लावायची आहे. लेसाच्या आडमध्ये आपला दुमतलेला कपडा दिसणार नाही, तर अशी डिझाईन तयार होणार आहे. मधात तुम्ही एखादे शो बटनसुद्धा लावू शकता किंवा लेसच गोल गोल करून लावू शकता. मधात लेस लावून दाखवते मी तुम्हाला. थोडीशी ते लेस गुंडाळा करून शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे तुमचा ब्लाऊजचा लुक हा खूप छान येईल. आता यानंतरची टिप्स बघा. हा प्रिन्सेस कट ब्लाऊज होता, पण आता मी तुम्हाला कटोरी ब्लाऊज दाखवते. कटोरी ब्लाऊजमध्ये ज्यावेळेस तुमचा समोरचा गळा मोठा होतो त्यावेळेससुद्धा तुमच्या ब्लाऊजचे शोल्डर उतरते. त्यासाठी काय करायचं आहे ते बघा. जे आपण कटोरी जोडतो तिथे अर्धा इंच किंवा पाव इंच कटोरी शिलाईमध्ये घ्यायची आहे. हे अशा आतून शिलाईमध्ये घ्यायची आहे. तुम्ही इथून गोटसुद्धा उधळून पुन्हा लावू शकता किंवा तुम्ही गोट नाही उधळलात तशी शिलाई मारली तरी चालते, कारण की इथे आपला पदर येतो, पदरामुळे कटोरीचा भाग हा दिसत नाही. तर बघा, दोन्ही साईडला पाव पाव इंचावर किंवा अर्धा अर्धा इंचावर कटोरी जोडतो तिथे आतमध्ये शिलाई मारायची आहे, त्यामुळे तुमचा गळा निमुळता होईल, असा उतरणार नाही. तुम्हाला कटोरीच्या तिथे शिलाई मारायची नसेल तर त्यानंतरची टिप्स सांगते. तुम्ही आयपट्टी दुमड मारू शकता. बघा, आयपट्टी काय करायची आहे, तुम्हाला दुमत मारायची आहे आणि आय हे अलीकडे करून घ्यायची आहे. अशी दुमत मारल्यावर आय अलीकडे करून घ्यायची आहे, म्हणजे इथे पाव इंच रुंदीला गळा जो तुमचा मोठा झाला होता तो कमी होईल. पाव इंच किंवा अर्धा इंच, जितका गळा रुंदीला तुमचा मोठा आहे तितकेच तुम्हाला कमी करायचे आहे. त्यानंतरची टिप्स बघा, तुम्ही आयपट्टीप्रमाणे तुम्ही हुकपट्टीसुद्धा दुमत मारू शकता आणि हुक आतमध्ये लावू शकता. यामुळे तुमचा दोन्हीकडून समान अंतरावर गळा हा कमी होईल आणि शोल्डर उतरणार नाही. आयपट्टी इथे मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हाला दुमत मारायची आहे आणि हे I readymade करायचे नाही तर तुम्हाला हाताने करायची आहे. हाताने जे आय करतो आपण तशी आय करायची आहे. तुम्हाला जर कमी रुंदीला गळा झाला असेल, जास्त झाला नसेल तर तुम्ही फक्त आयपट्टी दुमत मारू शकता आणि हुकपट्टी जशीच्या तशी सुद्धा ठेवू शकता.
आता मी इथे तुम्हाला दोन ब्लाऊज दाखवते की जे कस्टमरचे बिघडलेले होते, गळा रुंदीला मोठा झाला होता, तर ती मी कशी कमी केलेली आहे. बघा, इथे डिझाईन पण तयार झालेली आहे आपला आणि मी गळासुद्धा कमी केलेला आहे. पहिला जो ब्लाऊजचा लुक होता तो तर बदललाच
आणि ब्लाऊजला नवीन डिझाईन तयार झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा, मी खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहे. तर यापैकी तुम्हाला कुठली टिप्स आवडली ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि मी जे माझ्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेले आहे त्या व्हिडिओला तुमचा खूप छान प्रतिसाद मिळत आहे, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. आणि ज्यांनी कुणी ते व्हिडिओ बघितले नसेल त्यांनी प्लीज ते व्हिडिओ बघा, जेणेकरून त्या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होईल. खूप छान व्हिडिओ मी टाकलेले आहे. चला तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.